गोरबंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST आरक्षणासाठी आत्तापर्यंत 55 मोर्चे आंदोलन त्या ठिकाणी झालेत. 4 नवयुवक तरुणांचा बळी देखील या आरक्षणासाठी समाजाच्या माध्यमातून गेलेले आहेत आणि जवळपास नाही म्हटलं तरी 18 ते 19 ठिकाणी आमरण उपोषण झालेले आहेत. एवढं असून देखील सरकारकडून जे काही ठोस भूमिका घ्यायला पाहिजे होती ती कुठेतरी दिसत नाही आहे. म्हणून पुन्हा एकदा गोरबंजारा कृती समितीच्या वतीने येत्या 30 तारखेला इथे समृद्धी रोको मालेगाव पॉईंटला समृद्धी रास्ता रोको आम्ही करीत आहोत आणि त्यासाठी लाखोच्या संख्येने इथे समाज येत आहे आणि सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी त्वरित या समाजाच्या भावना लक्षात घेऊन या समाजाची जी मुख्य मागणी आहे ST आरक्षणाची ती पूर्ण करावी. ही संविधानिक मागणी आहे, याच्यासाठी अनेक पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्या आधारावरती ही मागणी मागण्यासाठी हा समाज रस्त्यावर येताना आपण बघतो आहोत.